आज बाहेर ना बघा किती छान वातावरण होतं. खूप दोन दिवसापासून ना खूपच जास्त पाऊस पडतो. तर बघा वातावरण किती होतं. आणि हाय, हॅलो, नमस्कार, कशात सगळे? मी भाग्यश्री, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. खूपच छान वाटत होतं. आणि मग आणि ना सॅटर्डे होता ना, तर मुलींना सुट्टी पण होती. मग मिस्टर पण आले आणि त्यांनी म्हटलं की आता ना खूपच जास्त पाऊस येतो, तर मस्त छान असे भजे बनव. तर इथे ना मिरच्यांचे आणि बटाट्याचे आणि वांगं होतं, तर ते काळं वांगं असतं ना, त्याचे भजे बनवले होते मी. तिथे बघा मी भजे बनवत होती आणि नुसती बिर्याणी बनवली होती छान अशी. तर बघा इथे मी रे बिर्याणीची म्हणजे पुलावाची रेसिपी शेअर केली आहे तुमच्यासोबत. सोयाबीनचा पुलावा बनवला होता ना, सेम तोच पुलावा बनवला होता. भजे वगैरे काढले होते आणि ना खूप छान वाटत होतं. पाऊस येत होता ना, तर मस्त गरम गरम पुलावा, भजे आणि पापड वगैरे तळले होते मी. छान वाटत होतं. तर बघा एकदम छान असा पुलाव झाला आहे. आणि इथे बघा मग मी बाकीचे भजे काढत होती. सगळ्यांना जेवण वाढून दिलं. तर कसा वाटला व्लॉग? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बाय.